एक वेगळी बातमी, Sadanand Kadam यांच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे. मुरुडनंतर आता खेडमधील साई रिसॉर्टही वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. Sadanand Kadam यांचं खेडमधील साई रिसॉर्टचं बांधकाम अनधिकृत असल्याचं बोललं जात आहे. 30 दिवसांच्या आत अनधिकृत बांधकाम तोडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. रवींद्र कोकाटे या संदर्भातले अपडेट देतील. रवींद्र.
अमोल, आपण बघतोय दापोलीमधल्या मुरुडच्या साई रिसॉर्टचा जो वाद होता त्याचे मालक Sadanand Kadam अजूनही ईडीच्या ताब्यामध्ये आहेत. हे प्रकरण ताजं असताना सुद्धा आता खेडमधल्या जे साई रिसॉर्ट आहे Sadanand Kadam यांनी बांधलेले ते सुद्धा वादाच्या भोवऱ्यात अडकलेलं आहे. कारण जी जागा साई रिसॉर्टची होती त्याचे सहहिस्सेदार गणेश राजे भोसले यांनी उपविभागीय अधिकारी आणि अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे सुनावणी म्हणजे दाखल केल्या होत्या. मात्र त्या सुनावण्या त्यांच्या बाजूने झालेल्या आहेत, त्यांना नोटीस देण्यात आलेला आहे. जो अनधिकृत जो भाग आहे तो 30 दिवसांच्या आत तोडण्यासाठी सांगितलेला आहे आणि जर नाही तोडला तर प्रशासकीय कारवाई त्याच्यावरती करून तो भाग तोडला जाईल. पुन्हा एकदा खेडमधला साई रिसॉर्ट आहे ते दापोलीच्या पाठोपाठ आता पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आलेलं आहे. अमोल.
रवींद्र, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.